संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा आज पुणे मुक्कामहून सासवडकडे मुक्काम करणार आहे. अवघड असा दिवे घाट सर करत सर्व वारकरी भाविक सासवड येथे मुक्काम येणार आहेत. वारी प्रवास म्हटलं, वारी म्हटलं की वारकऱ्यांची ही पायी वारी, अर्थात चालत चालत आळंदी ते पंढरपूर, देहू ते पंढरपूर असे वारकरी प्रवास करत असतात आणि वारकऱ्यांचं आरोग्य जपणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. आता आपण वडकी नालामध्ये आहोत आणि याच ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या आशा सेविका आणि आरोग्य सेविका गेले सतरा वर्षाहून अधिक काळ हे वारकऱ्यांचं जे आहे आरोग्य जपत आहेत, त्यांच्यावरती प्राथमिक औषधोपचार करत आहेत, नितांत सेवा करत आहेत. चोवीस तास त्यांची ही सेवा या वारीच्या काळामध्ये देखील ते देतात. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काही गेले सतरा वर्ष तुम्ही वारीमध्ये वारकऱ्यांची सेवा करताय, काय भावना आहे?
आम्हाला खूप छान वाटतं वारकऱ्यांची सेवा करताना. आम्हाला हा ज जवळपास पंधरा ते पंधरा दिवसापासून हे काम लागतं. हॉटेलची चेकिंग करणं, त्यानंतर हॉटेल हॉटेलची स्वच्छता पाहणं, स्वच्छता, त्याबरोबर कर्मचाऱ्यांची स्वच्छता, कर्म कर्मचाऱ्यांचे मेडिकल सर्टिफिकेट वगैरे त्यांना बोलवून आमचे प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी किंवा सी एच ओ हे देतात. त्यानंतर पंधरा दिवस आम्ही ही सेवा कार्यरत ठेवतो. त्यानंतर पंधरा दिवसांची पालखी असती, त्या पालखीमध्ये जो औषध उपचार ज्या ज्या वे ज्या रुग्णांना जो औषध उपचार लागतो तो आम्ही व्यवस्थितरित्या पार पाडतो आणि हे करता ही सेवा करताना आम्हाला खूप छान वाटतं.
कसा आहे वारीचा अनुभव, काय शिकवलं वारीने?
वारीने खूप काही शिकवतो. वारीमध्ये मा- माऊलीची सेवा कशी करायची हे समजतं. कोण कुठले म्हणजे बाहेरून लोक येतात त्यांच्याबद्दल बी माहिती समजते आपल्याला. आनंद वाटतोय माऊलींची सेवा करताना. म्हणजे असा जगात कुठंच आनंद नाही आहे ही सेवा करताना. सांग बाबा तुम्ही तू बोल थोडं काय.
माऊलींची सेवा करतो, अ, खूप आम्हाला म्हणजे आनंद वाटतो. आम्ही कंटेनर सर्वे चेक करतो, ते ते डेंग्यूच्या वगैरे आळ्या असेल ते आम्ही ड्रम ओततो. कुठं असा पेशंट निघू नये अशी आम्हाला नाही का म्हणजे हे वाटती. आणि आजपर्यंत पंधरा सतरा वर्षात कुठे तसे पेशंट निघाले नाहीये डेंग्यूचे, हे आम्हाला चांगलं वाटतं नाही का.
आमच्या कामात आम्हाला ते म्हणजे एक फळ मिळाल्यासारखं आहे.
हा.
माऊलींची जी पालखी जाती त्यांची सेवा करतो, त्यातनं तिथपर्यंत न जाता आम्हाला इथं पंढरपूर घडतं, हे आमच्यासाठी खूप महत्वाचं आहे.
कधी पंढरपूरला जायची इच्छा नाही होत?
पंढरपूरला जायची इच्छा आहे पण आमच्या कामामुळे आम्हाला जमणार नाहीये. पण जी सेवा करतो त्याच्यातनं जे जे फळ भेटतं त्यात आम्ही खूप म्हणजे हे आहे, समाधानी आहे.
पांडुरंग दिसतो, पांडुरंग हे साक्षात दर्शन होतं आम्हाला.
आणि जे वारकरी आहे ह्याच्यामध्ये समानता वगैरे आहे की म्हणजे इथं कोणता भेद होत नाही की कोणत्या हे जे आहेत किंवा काय आहे, सगळे एका व्यव एका व्यवस्थित नाही का, म्हणजे सगळेजण अ, सगळं विसरून काही असेल ते एका वा- ह्याच्यामध्ये दंग होऊन जातात. ते पाहून पण नाही का मन एकदम आनंदी होतं आणि आपण जसं काही वारी करतोय असं वाटतं.
तुम्ही एवढी वारकऱ्यांची सेवा करता, मग का म्हणतात वारकरी तुम्हाला?
माऊली म्हणून जे आशीर्वाद देतात त्यातच सर्व आलं.
खूप खूप आशीर्वाद भेटतो आम्हाला त्यांचा, कारण जे आम्ही घरी बसून करू शकत नाही ते आम्ही ह्या कामातनं करतोय, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
तुम्ही आता
ही सेवा करताना आम्हाला खूप आनंद वाटतो, खूप आनंद वाटतो.
वाटतं तुम्ही आता नवीन आहात, त्यांना अनुभव आहे, मग काही सांगतात की नाही, तुम्हाला मार्गदर्शन करतात की नाही?
हो, आम्ही नवीन आहेत. आम्हाला जॉईन होऊन दोन तीन वर्ष होत आलेले आहेत. ह्या आशांचा म्हणजे आमच्या सिनियर जे आहेत त्यांचं बघून आम्हालाही उत्सुकता झाली, त्यामुळे आम्ही स्वतःहून ह्या कामामध्ये सामील झालो आणि ह्या आम्हाला पूर्णपणे सहकार्य करतात, आम्हाला सर्व माहिती देतात, त्यामुळे आम्हाला आनंद वाटतो. म्हणजे आमच्या मोठ्या असल्यामुळे आमच्या चुकाही काही थोड्याफार झाल्या तरी त्या आम्हाला समजून घेतात आणि ह्या माऊलींची सेवा करण्याचा जे आम्हाला म्हणजे नाही का श्रेय लागलं ते ह्या आशांमुळे थोडंफार लागलं असं म्हणायला काही हरकत नाहीये. आणि ह्यांच्यामुळं खूप आनंद होतो आम्हाला की त्यांच्यामुळं आम्ही ह्या कामामध्ये आलो आणि या माऊलींचं जे वारीसाठी जातात ह्यांची आम्ही सेवा मनापासून करतो, ह्यात आम्हाला खूप आनंद आहे.
दिवसभर सेवा देता, घरातले काय म्हणत नाहीत की दिवसभर गेले की?
नाही, उलट घरातले म्हणतात तुम्ही जा, मागचं जे काय आहे ते आमचं आम्ही पाहू म्हणून. उलट ते आम्हाला घरातून प्रोत्साहन करतात की तुम्ही जा, सेवा करा.
Bank of Maharashtra gold loan अगदी कमी आणि परवडणाऱ्या व्याजदरात, शिवाय झिरो प्रोसेसिंग फी. तर मित्र, त्वरा करा आणि गोल्ड लोनसाठी बँक ऑफ महाराष्ट्र डॉट इनवर लगेच अर्ज करा.
Bank of Maharashtra.
दिवसेंदिवस लोकांच्यात वाढच होत चाललेली आहे की काही लोकांचं असं म्हणणं आहे की आता भक्तीकडे कोणी जात नाही, पण आम्हाला तर ह्या वारीकडे पाहून असं कधीच वाटलं नाही की भक्तीकडे कोण जात नाही, कारण दिवसेंदिवस वर्षानुवर्ष हा काळ जो चालू राहिलाय त्याच्यात वाढच होत चाललेली आहे, कमी एक कमी असं वाटलंच नाही. आणि या वारीच्या वेळेस जर पाऊस आला तर जे वारकरी इतके नाचत म्हणजे मनमुग्ध होऊन वा नाचत चालतात, वयस्कर सुद्धा इतके नाचत चालतात, त्यांचं पाहून आम्हाला पण असं वाटतं की आपण सुद्धा तिथपर्यंत गेलं पाहिजे.
एखादा आठवणीचा किस्सा आहे की वारकऱ्यांनी तुम्ही ट्रीटमेंट केली, पुढच्या वर्षी तुम्हाला भेटायला आलाय?
हो, असं नाही झालं, कारण प्रत्येक वेळेस आपली ओपीडी आमची इथं असते, पण प्रत्येक वेळेस वारकरी तो आमच्याकडे येतो असं नाहीये, प्रत्येक वेळेस नव्याने वारकरी येत राहतात. आणि असं भरपूर वेळा झालं की काही म्हणजे सिनियर जे आहेत त्यांना सुद्धा फिट्स आलेली आहे ह्या काम करताना, तर त्यावेळेला आम्ही त्यांना इथले उपचार देऊन पुढं ससूनला वगैरे रेफर केलेलं आहे आणि त्यांचा रिस्पॉन्स आम्हाला चांगल्या प्रकारे आलेला आहे.
खरं तर वारकऱ्यांचा प्रवास म्हटलं तर हा सासवड ते पंढरपूर असा होता, कारण पुणे शहरामध्ये अनेक सुविधा असतात, अनेक गोष्टी तात्काळ अवेलेबल होतात. मात्र ग्रामीण भागामध्ये आल्यानंतर ह्या आशा सेविका, ह्या आरोग्य सेविका आपल्या वारकऱ्यांची वारी सुखरूप व्हावी यासाठी दिवस रात्र काम करत असतात. म्हणूनच आळंदीचा वारकरी, देहूचा वारकरी पंढरपूरपर्यंत निरोगी जातो, त्याच्या मागे ह्या वडकीनाल्या आरोग्य सेविकांचा हात आहे. कॅमेरामॅन ज्ञानेश्वरसह मी प्रीतम पुरोहित, Digital Prabhat, वडकीनाला.